तर जय महाराष्ट्र मंडळी, तुमच्याकडे वेळ असेल तर व तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर तुम्ही हा व्यवसाय केला पाहिजे. हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला कंपनी बांधायची गरज नाही. तुम्ही घरून हा व्यवसाय चालू करू शकता व तुम्हाला माल विकायची गरज नाही. कंपनी परत तुमचा माल घेणार. या व्यवसायाचं संपूर्ण गणित आपण पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा व व्यवसायाबद्दल काही प्रश्न असेल तर कमेंट करा, आपण सगळ्यांना रिप्लाय देतो. समईवात बनवण्याचा व्यवसाय. समृद्धी गृह उद्योग ही कंपनी तुम्हाला या व्यवसायासाठी लागणारी मशीन, कच्चा माल म्हणजेच कापूस व पॅकिंगचं साहित्य कंपनीच देते. या कंपनीसोबत काम कसं करायचं याची माहिती पुढे सांगितली आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. ही कंपनी तुम्हाला कच्चा माल म्हणजेच कापूस हा एकशे वीस रुपये किलोने देते व त्या एक किलो कापसाने तुम्ही वाती किती पण होतील त्या कंपनी दोनशे पन्नास रुपयांनी तुमच्याकडून खरेदी करते. म्हणजेच दोनशे पन्नासमधून एकशे वीस गेले तर एक किलो मागे तुम्हाला एकशे तीस रुपये राहतील. तुम्ही ही मशीन पाच ते सहा तास चालवली तर तुम्ही दहा किलो कापसाच्या समई वाती बनवू शकता. एकशे वीस रुपयांनी दहा किलोचे एक हजार दोनशे रुपये होतात, तुम्हाला खरेदी करण्यासाठी लागतील व तुम्ही तयार झालेला माल हा दोनशे पन्नास रुपयांनी दिला तर दहा किलोचे दोन हजार पाचशे रुपये होतील. दोन हजार पाचशेमधले बाराशे रुपये वजा केले तर तेराशे रुपये तुम्हाला प्रॉफिट राहील. यातले शंभर रुपये लाईट बिल धरले व वरचा येण्या जाण्याचा खर्च दोनशे रुपये धरला तर तुम्हाला हजार रुपये हे दिवसाला पाच ते सहा तास काम करून कमवू शकता. हे काम तुम्ही महिनाभर केलं तर तुम्ही तीस हजार रुपये घरी बसल्या कमवू शकता. या कंपनीची सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे, तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्यवसाय तुम्हाला करायचा आहे तर कमेंट करून सांगा.